हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज नुकतं दोन दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टात आपले चीफ जस्टिस गवई साहेब ह्यांच्या समोर चाललेले केसबद्दल आणि ते घेतलेले क्लासबद्दल बोलूया. त्यांच्या समोर डायव्होर्समुळे alimonyसाठी एक केस आलेली होती. ते बायकोनं काय सगळं मागितलं होतं हे बघा. लग्नाला फक्त अठरा महिने झालेले आहेत आणि बायको पण इंजिनियर आहे, एम बी ए झालेलं आहे. लग्नाला फक्त अठरा महिने झालेले आहेत. तिनं मागितलं होतं बारा कोटी रुपये, B M W car, मुंबईमधले हाय फाय घर, त्याच्याशिवाय तिला दर महिन्याला खर्चासाठी पैसे हवे होते. बघा मागणी तिची, लग्नाला फक्त अठरा महिने झालेत आणि ती पण उच्च शिक्षित इंजिनियर, एम बी ए अशी शिकलेली मुलगी आहे आणि नोकरी पण करत होती आणि I T employee होती ती पण. आणि त्यामुळे आपले गवई साहेबांनी तिला विचारलं, तुम्ही उच्च शिक्षित आहात, I T आहात, एम बी ए आहात, तुम्हाला कुठेही पुणे, बँगलोर, हैदराबाद कुठेही चांगली नोकरी लागू शकते, तुम्ही तुमचं तुम्ही मिळवू शकता आणि त्याच्यासाठी भीक मागायची गरज नाहीये, तुमचं तुम्ही काम करून जगू शकता. आणि त्याच्याशिवाय ते सांगितलं, नवऱ्याचे वडिलांचे म्हणजे सासऱ्यांचे संपत्तीत काही संपत्ती मागायचा अधिकार नाही तुम्हाला.
आणि नंतर हे पण लक्षात आलं, तिच्याकडे ऑलरेडी मुंबईसारखल्या ठिकाणी दोन पार्किंगची जागा असलेली, म्हणजे दोन पार्किंग अलॉट असलेले फ्लॅट पण आहे, ते ती स्वतः वापरतीये. आता तसं बायको म्हणाली, नाही माझा नवरा खूप श्रीमंत आहे, हां खूप श्रीमंत आहे, त्याच्याशिवाय त्याचे वडिलांची पण भरपूर एस्टेट आहे. तसं गवई साहेबांनी सांगितलं तिला, एक म्हणजे सासऱ्यांचे संपत्तीत काही मागायचं तिला अधिकार नाहीये आणि नवरेकडे आहे, त्याला पगार आहे, म्हणजे त्यालाही काम करावं लागते, नंतर पगार मिळतो. तू पण खूप शिकलेली आहेस, तू पण एज्युकेटेड आहेस, इंजिनियर आहेस, एम बी ए आहेस, तू पण तुझं तू मिळवू शकते. आणि त्याच्याशिवाय इवन आपले alimony देताना लग्नाला किती काळ झालेला आहे आणि सांपत्तिक स्थिती काय आहे, त्याच्याशिवाय मुलं आहेत का, हे सगळेचा विचार केला जातो. हल्ली काय झाले बघा, लग्न म्हणजे हे एक विवाह बंधन म्हणतो आपण, तर बंधन जाऊन एक बिझनेस झालेला आहे. आता लग्न झाल्यावर अठरा महिने झालेले आहे, त्याच्याकडे काय काय मागणी केलेली आहे बघा. आणि कितीतरी मुलाही असले मागण्यामुळे जीव दिलेला पण आहे आपल्याला. सुभाष वगैरे बरीच नावं आपण ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. त्यामुळे आपण प्रत्येकानं ह्याच्याबद्दल विचार करायला पाहिजे. आज आपण मुलींनाही मुलांसारखं शिकवतो, शिक्षण देतो, त्या पण कमवत्या असतात, कित्येक वेळेला मुलांपेक्षा जास्त त्या कमवतात. आणि एवढंच काय, परवा तर मी ऐकलं एक लग्न झाल्यावर तिसऱ्या दिवशी त्यांचं डायव्होर्सची भाषा चालू झालेली आहे. विचार करा, म्हणजे कित्येक वेळेला असं वाटते हं लग्न करणं म्हणजे मुलाला लुटण्यासाठीच करतात का?
चांगलं नोकरी घरातलं व्यवस्थित असलेलं बघायचं आणि नंतर लगेच त्याच्यावर नको त्या केस घालायच्या आणि त्याला त्रास द्यायचा, असं पण वाटायला लागले. आणि हल्ली हे सगळ्या गोष्टींमुळे मुलं खूप घाबरलेली आहेत. कितीतरी मुलं म्हणायला लागलीत लग्नच नको, लग्न करायचंच नाही आम्हाला म्हणायला लागलेले आहेत. त्यामुळे ह्याच्याबद्दल जरा समाजानं, म्हणजे मुलांनी पण मुलींनी पण आई वडिलांनी प्रत्येकानं जरासं विचार करायला पाहिजे. आणि विचारापेक्षाही संस्कार चांगले पाहिजेत. अहो, भीक कशासाठी कोणाकडे मागता, आपले आपण मिळवू ना, हे महत्वाचं आहे. म्हणून तरी माझं मत आहे प्रत्येक मुलींना, म्हणजे मुलांनी तरी आहेच, मुलींनी सुद्धा प्रत्येकीना आपले पायावर उभं पाहिजे. जास्त नाही तरी आपलं जेवण खाण आपल्याला रोजचं जे आपले खर्च आहेत तेवढे सु तरी मिळवायला आपण तयार असायला पाहिजे, मिळवायला पाहिजे. इन अदर वर्ड्स, लगेच लग्न झालं म्हणजे नोकरी सोडून टाकता, कशासाठी? नोकरी करायला आवडत नाही, घरात आरामशीर राहता येईल आणि नवरा बिचारा जातो, कमवतो, आणतो. त्यामुळे दोन्ही बाजूना, मी असं सगळीकडे मुलींच्या चुका असतील असंही म्हणत नाहीये, मुलांच्या पण असतील. मुलांनी ॲडजस्ट करायला पाहिजे, मुलींनी ॲडजस्ट करायला पाहिजे. लग्न करायच्या आधीच एकमेकांना विचार करून आपलं जमेल तरच पुढे जायला पाहिजे, नाही ते पुढे जायला नको. हल्ली बऱ्याच ठिकाणी मी बघितले बरं का, दोघंही नोकरी करत असलं की ती तुझी गाडी, ही माझी गाडी, दुधाचं बिल मी देते, ते अमुक बिल तू द्यायचं. कसला संसार हा? नाही खरं मला आता माझे वयामुळे असेल, आम्ही पण मिळवत होतो, पण आम्ही कधी असे विचार केले नाही, असं बोललो नाही. म्हणून मला वाटत असेल, माझं चुकतही असेल, नाही म्हणत नाही मी. त्यामुळे मी आपल्याला पण विचारते, तुम्हाला काय वाटते असं एवढ्याला पोटगी मागायची हे काही बरोबर आहे का? मुलांनी म्हणून कुठून द्यायची हो एवढे एवढ्याला देऊन त्यांना नको उद्या त्यांना राहण्यासाठी घर नको, किंवा उद्या दुसरं लग्न करायचं असलं की त्यांना काही खर्च नाहीये का? त्यांचे आई वडील असतील, हे सगळ्याचा विचार नको का करायला?
त्यामुळे मला वाटते दोन्ही बाजूंना व्यवस्थित विचार व्हायला पाहिजे. आणि ज्या मुलींना गरज आहे, त्यांना काही नाही आहे, उद्या डायव्होर्स घेतला की त्या रस्त्यावर येतील, अशा मुलींना जरूर द्यायला पाहिजे. त्यांचं व्यवस्थित सगळं आयुष्य पार पडेल एवढी व्यवस्थाही करायला पाहिजे, हेही मताची मी आहे. पण नुसतं लग्न झालं म्हणून ते मुलाला लुटत बसायचं, काही त्याचीच चूक आहे लग्न केलेली? दोन्ही पार्ट्या मिळून एकमेकांना चे होकारानंच लग्न घडते ना, ती काही कोणाचीही चूक नाहीये. किंवा कधी ह्यांची चूक असेल, कधी त्यांची चूक असेल. आणि हे सगळ्या गोष्टीला मला वाटते हल्ली न्यूक्लिअर फॅमिली, न्यूक्लिअर म्हणजे नवरा बायको म्हणजेची जॉईंट फॅमिली म्हणता येईल, तरच ती फॅमिली आहे. का म्हणजे हे एकत्र राहणं सुद्धा अवघड आहे म्हणून. त्यामुळे पूर्वी कसा घरात मोठी माणसं असायची, जरा काही हे झालं की समजून सांगायला, समजून घ्यायला हे असायचं. हल्ली तसं काहीही नाही झालेलं. त्यामुळे दोघांनाही भांडायला काय जायला निघून गेलं की कोणी बाहेर किती दिवस जाऊ शकतो, राहतो, बायका सुद्धा. त्यामुळे मला वाटते काहीतरी समाजात बदल व्हायला पाहिजे. आपण जरा सर्वांनी विचार करायला पाहिजे, आपल्याला ह्याच्याबद्दल काय वाटते. त्यामुळे मला त्याच्याबद्दल जरा कॉमेंट्स पाहिजे. Have a good day.